राम कृष्ण हरी महाराज मिळाला आपला सांगावा आम्हाला मिळाला महाराज आम्ही राजे नाम मात्र पण आता नाही आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आम्ही राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी महाराज आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवलात महाराज बाजी सरजे राम राजा परत जी राजा तुम्ही परत जा आता आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत तर चला अनुभव या शिवछत्रपती आणि तुकाराम महाराज यांचा अद्वैतमय हेजोमय आणि प्रेरणादायी भेटीचे चित्र तुकाराम गुवा राम कृष्ण शिवाजी महाराजांकडनं आले तुमच्या घरच्यां साठन दागिन कापड हा लय काय काय घेऊन आले विठ्ठल विठ्ठल या धनधान्याचा लोभ नाही आम्हाला असं काय करताय अव फक्त तुमच्या बायका पोरांसाठी नाही तुमच्यासाठी बी लय काय काय धाडलंय बर काय काय धाडलंय हे बघा अब... या चांदीच्या मुठी असलेल्या दोन दिवट्या हे mm. रेशमी छत्र आणि <laughs> तो पहा तो सजवलेला घोडा खास तुमच्या करता पांडुरंग माऊली अ हे तर सार पांडुरंगाने आधीच धाडलंय केव्हा अ रात्र दिवस तिन्ही त्रिकाळ जळणारे दोन पलिते चंद्र सूर्य केव्हापासून धाडले हे अख्ख आबाळाचं छत्र आमच्या माथ्यावर धरलंय विठ्ठला आणि हे दोन भक्कम पाय दिलेत की जाये करण्यासाठी दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात नव्हे मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव शिवबा दयाळू आहेत त्यांना सांगाव व्रती असावं मनामध्ये नामस्मरण ठेवावं हरिस्मरणामध्ये लीन व्हावं धनाचा आम्हाला लोभ नाही आणि आम्हाला आनंद येणार नाही पण शिवांच्या हरिस्मरणानं मात्र आम्ही समाधान पाहू विठ्ठल हा सांगावा झाला अरे राजे राम कृष्ण हरी महाराज मिळाला आपला सांगावा आम्हाला मिळाला महाराज आम्ही राजे नाम मात्र पण आता नाही आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आम्ही राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी महाराज आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवला परत जा आता आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत पर आम्ही आऊसाहेब काय सांगायचं भाऊ साहेबांना सांगा आपल्या शिवबान स्वतःला ओळखलं दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूंना जिंकण्याऐवजी मनुष्यात्म्याला छळणाऱ्या मोह माया आदी खऱ्या शत्रूंना जिंकण्यात शिवबा गुंतला आहे म्हणावा राज आता तुकाराम गुवा जातील तिथेच आम्ही जाऊ जस ते वागायला सांगतील तसे आम्ही वागू त्यांच्या सावलीत आमचे जीवन कंठू त्यांचे कीर्तन ऐकत आमचे जीवन व्यतीत करू तुकाराम गुवा आता आपणच गुरु आहात आमचे आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवल विठ्ठा शिवराजे आता आम्ही जे सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐकावर राजसत्ता प्राप्त केल्यानंतर प्रजेचं पालन करणं हे तो राजियांचं प्रथम कर्तव्य हे कर्तव्य करत असताना आपण वैराग्याच्या मार्गापासून दूर होतोय असा मनी भाव येऊ लागला तर एक सोपा उपाय सांगतो माऊली कर्तव्य करत असताना मनामध्ये निरंतर ईश्वराचा वास राहावा त्रिकालापर्यंत आपले नाव इतिहासावर कोरले जाईल पण महाराज क्षत्रियत्वाच पालन करायचं असेल तर आम्हाला हिंसा करावी लागेल एकीकडे आपण म्हणता लोकांवर दया दाखवा श्री हरीची करुणा अंतःकरणात बाळगा मग महाराज तलवार न उपसता आम्ही क्षात्र धर्माचे पालन करावे कसे दयाकोची भाव भूतांचे पालन आणि कंटकांचे प्रजेचं संरक्षण करताना पालन करताना सर्वस्व झोकून देऊन करावं सर्वस्वाचा त्याग करावा पण त्याच वेळी जो आपल्या प्रजेला मारतो पीडा देतो कष्ट देतो दुःख देतो अशा दुष्टांचं निर्दालन करताना कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांचा समूळ नायनाट करावा तरच परम क्षत्रियास प्राप्त व्हा महाराज आज आपण केलेल्या उपदेशानं आम्हाला आमच्या खऱ्या कर्तव्याची जाणीव झाली பாண்டுரங்க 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 आई पण गाई नाही नाही भूत लागली असं नव्हतं तुम्हाला अवली तुला कस ठाव झाला आम्ही इथे नदी काठी बसतोय म्हणून गुवा तुम्ही फुकाचा मी मान नका धरू तुम्हाला काय वाटलं फक्त तुमच्याशीच देव बोलतात तू हो माझ्याशी मी बोलते आत जंगलातली डोंगरातली झाड पान फुलं सगळी गोष्टी करते धन्यस तू अवले खरंच धन्यस मी म्हणतो ना विठुराया माझ्यापेक्षाही तुझ्याकडून घोर साधना करून घेतोय त्यामुळं तू विठ्ठलाला घातलेल्या शिव्याही नामस्मरणातच जमवत असतील अगं पांडुरंगाने काही चमत्कार दाबावा म्हणून आम्ही आमच्या अभंगांच्या वया या इंद्रायात बुडवून हट्टाने इथं तेरा दिवस झाले बसून आम्हाला काही चमत्कार दिसत नाही आणि तुला तर विठुराया ठाई ठाई दर्शन देतोय माउली तू धन्यस भाई तू आहेस धन्य

हा ती कादू नको बाईक परत द्या मला अग त्या मंग लई उपास लई बनवास सोचलय बघ राम राम तुर जास्त पोचलय असं करू नको नको त्या मंग परत